हे बाजूला आपले कार्यकर्ते बाजूला सरका, थोडं थोडं सरका बाजूला.
बाळासाहेब.
घोषणा देऊ नका.
ऐका ना, ऐका ना, एकही कार्यकर्त्याने घोषणा देऊ नका, थोडस भान ठेवा.
हा, कोणत्या कामासाठी आलो त्याचं भान ठेवा.
चला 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 बरं.
अंतर सोडा.
उलट त्यांनीच पोलिसांनी हिच्या विरोधात साताऱ्याचे जे CS आहेत त्यांना एक तक्रार दिली, त्याचा आपल्याकडे हे नाहीये, प्रिंट नाहीये. तर ती फोनमध्ये आहे, प्रिंट आउट नाहीये सर अवेलेबल आता. हां, तर ती तक्रार तिच्या विरोधात केली आणि त्याच्यात असं सांगितलं की तीच उलट काम करत नाही, रिपोर्ट देत नाही, असं तसं.
असं आहे की समजा उद्या राजीनामा घेतला आपण, त्यांनी दिलेलं स्टेटमेंट ऑन रेकॉर्डवरती आहेच. आपण नेहमी असं एक लक्षात घेतलं पाहिजे की त्यांनी चुकीचं स्टेटमेंट केलेलं आहे हे मान्य आहे, त्यांची ती भूमिका बदलायला त्यांना लावणं, त्या विचारसरणीपासून ज्या ज्या विचारसरणीचे त्या आहेत त्यांच्यापासून त्यांचं परिवर्तन करणं हे मी महत्त्वाचं मानतो. त्याच्यामुळे नुसतं पदावरनं हटवणं, तुम्ही आज हटवलं त्यांना, दुसरं येणार त्याच विचारसरणीतून येणारा तो पुन्हा तसंच स्टेटमेंट करणार नाही याची काय गॅरंटी आहे? हा एक विचारांचा वाद आहे. आपण हिंदू जरी म्हणत असलो किंवा किंवा यांनी जसं म्हटलं भगवान मोहन भागवतांनी हिंदू आहोत, परंतु हिंदू समाजामध्येच दोन वेगवेगळ्या विचारसरणी आहेत. एक संतांची विचारसरणी आहे आणि एक मनुवाद्याची विचारसरणी आहे. मोहन भागवतांनी आत्ता ज्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत ह्या मनुवादी विचारसरणीचे असणारे पुरस्कर्ते आहेत. त्याच्यामुळे आपल्याला बघावं लागेल की त्या संतांच्या विचारसरणीचे पुरस्कर्ते कसे होतात या दृष्टीने आपण असं बघितलं पाहिजे, असं माझं स्वतःचंच म्हणणं आहे. त्याच्यामुळे असं मी ह्याला काढा, त्याला काढा, त्याला काढा, त्याच्यापेक्षा त्याला रिफॉर्म करा हा सगळ्यात महत्त्वाचा मार्ग आहे. ते मी दुर्दैवाने असं म्हणेन की पोलीस डिपार्टमेंटवरचा कुठेतरी ताबा जो आहे किंवा कंट्रोल जो आहे तो महाराष्ट्र शासनाचा सुटलेला आहे आणि म्हणून पोलीस जे आहे ते बेभान झालेले मला या ठिकाणी दिसत आहेत. प्रश्न असा आहे त्याच्यामध्ये की त्याला एक पॉलिटिकल अँगल आहे.
नुसतं वंजारी बंजारा जसा वाद होता शरद पवारांच्या कालावधीमध्ये, त्यावेळेस आम्ही असणारा लक्ष घालून, मी असेल, मकराम पवार असतील, त्याच्यानंतर गोपीनाथजी मुंडे असतील, बबन ढाकणे असतील, या सगळ्यांनी आम्ही लक्ष घालून तो असणारा वाद त्या ठिकाणी मिटवला होता. तो शांतता करून, डिव्हिजन करून त्याच्यातला असणारा मिटवला होता. तो सामाजिक होता असं मी त्या ठिकाणी सामाजिक राजकीय आरक्षणाच्या संदर्भातला होता. याला पॉलिटिकल वास असल्यामुळे याला मुख्यमंत्री आणि गव्हर्नर हे दोघं असल्याशिवाय, त्या दोघांपैकी एक असल्याशिवाय हा वाद मिटवता येणार नाही. आणि म्हणून मी मगाशी म्हणालो की गव्हर्नर आणि गव्हर्नर किंवा मुख्यमंत्री या दोघांनी ह्याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. पायल मुंडेच्या ह्याच्यामध्ये मी म्हणेन सुप्रीम कोर्टसुद्धा इन्व्हॉल्व आहे ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये, ती दाबायला. हा पायल तडवीच्या केसमध्ये सुप्रीम कोर्टसुद्धा जो न्याय दिला पाहिजे होता, ज्या बेंचसमोर होतं त्या बेंचनी जो न्याय द्यायला पाहिजे होता तो तेवढा न्याय काही दिला नाही. त्याच्यामुळे पायल तडवी यांची केस दाबण्यात आली. आलो ना की याच्यामध्ये जसं तुम्ही शेवटपर्यंत तडा लावत नाही आणि जे आरोपी आहेत त्यांना तुम्ही शिक्षा देत नाही तोपर्यंत सिस्टमवरती वचक येत नाही. एकदा सिस्टम काम करायला लागलेली आहे, सिस्टमला चॅलेंज करता येत नाही, ती सिस्टम आपल्याला शिक्षा देते, तर एक भीती कुठेतरी निर्माण होते की आपण या गोष्टींपासून दूर राहिलं पाहिजे. आणि मी असं म्हणेन ह्या दोन्ही केसेसमध्ये आम्ही त्या दृष्टीने पावलं टाकतोय तशी परिस्थिती आहे.